नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
अशोक हरी यादव.
गाव?
चिंचणी.
Mobile number?
7666200399.
Variety?
Jyoti.
Jyoti. Bioprime agri solution private limited या कंपनीचा आपण कोणता औषध वापरलेला आहे?
ॲडमिरॉन हे औषध वापरलेलं आहे स्प्रेसाठी.
ॲडमिरॉन हे औषध वापरल्यानंतर तुम्हाला तुमच्या बागेमध्ये काय फरक जाणवतोय?
काळोखी त्या ब्रँचेस घडाच्या भरपूर प्रमाणात सुटलेल्या आहेत. घड चांगले दिसते, घडाची वाढ चांगली झालेली आहे.
घडाची वाढ चांगली झालेली आहे. ब्रांचेस या ठिकाणी चांगल्या सुटलेल्या आहेत. काळोखी प्लॉटवरती चांगले आहे असं या ठिकाणी यांचं म्हणणं आहे. व ज्या प्लॉटवरती तुम्ही वापरलं नाही तिथं तुम्हाला काय दिसतंय?
घडाची साईज बारीक राहिल्या, पाकळ्या अजून काही पाहिजे तसे सुटलेले नाही त्या प्लॉटला. बराचसा फरक दाखवतो.
इतर शेतकऱ्यांना आपण काय सांगू इच्छित आहे?
ॲडमिरॉनचा वापर केलेला अवश्य चांगला आहे.
ॲडमिरॉन
घड सुधारण्यासाठी, कारण ह्या वर्षी घडाची साईज बारीक आहे, त्यामुळे ॲडमिरॉनचा वापर केलेला शक्यतो चांगलाच आहे.
ठीक आहे. Bioprime agri solution private limited या कंपनीचे आपण ॲडमिरॉन हे उत्पादन वापरलेत व त्याबद्दलची अतिशय सुंदर माहिती आम्हाला सांगितल्याबद्दल मी Bioprime agri solution private limited या कंपनीतर्फे आपला शतशः आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार.